गेल्या अनेक वर्षांपासून अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातल्या भंडारदरा धरण आणि कळसुबाई शिखर परिसरात काजवा महोत्सव आयोजित करण्यात येतो. पावसाळ्यापूर्वी असंख्य काजवे परिसरात लुकलुक करतात. त्यामुळे महाराष्ट्रासह देशभरातील पर्यटक भंडारदरा परिसरात येत असतात. वळवाच्या पावसानंतर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात काजव्यांच्या मिलनाचा उत्सव सुरू होतो. जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी लुकलुकणाऱ्या शेकडो काजव्यांमुळे झाडांना जणू दिव्यांची माळ घातली की काय असे दृश्य बघावयास मिळते. जगभरात काजव्याच्या 2000 जाती आहेत. त्यापैकी 7 ते 8 जाती भारतात आढळतात. कीटकांच्या कोलिओपटेरा कुळात काजव्यांचा समावेश होतो. दरवर्षी मे ते जूनच्या दरम्यान काजव्यांचा मिलनाचा कालावधी असतो.
काजवा महोत्सवचं आयोजन केलं आहे. हे काजवा महोत्सव जो असतो तो मेच्या लास्ट वीक आणि जूनच्या 15 तारखेपर्यंत हा काजव्यांचा पिरियड असतो. त्या दरम्यान काजवे येत असतात. तर तुम्हाला पण सर्वांना विनंती आहे की तुम्ही पण या आणि निसर्गाचा आनंद घ्या आणि एक निसर्गाचा आनंद घेतल्याबरोबरच तुम्ही काजवे वाचवण्याचा पण हे करा, प्रयत्न करा.
पण गेल्या 4 ते 5 वर्षात पर्यटकांच्या वाढलेल्या गर्दीमुळे या कीटकांच्या जीवनचक्रावर परिणाम होत आहे. त्यामुळे वन विभागाला देखील सक्रिय झाले आहे. अभयारण्यातील टोल नाक्यावर पोलीस विभागाकडून वाहनांची तपासणी देखील करण्यात येणार आहे. काजवा महोत्सवासंदर्भात शेंडी येथे वन्यजीव विभागाच्या विश्रामगृहात आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, वन्य विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल आडे, वनपाल शंकर लांडे, भास्कर मुटे, परिसरातील टेंटधारक व वन्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.